आम आदमी पार्टीच्या वतीने पाणी व बुंदी वाटप करून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना दिली आदरांजली. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती आम आदमी पक्षाच्या जिल्हा व महानगर शाखेच्या वतीने अनेक उपक्रमाच्या माध्यमातून जल्लोषात साजरी करण्यात आली. आम आदमी पार्टीचे जिल्हाध्यक्ष कैलास पांजळे व महानगर अध्यक्ष मकसूद अहमद खान यांच्या नेतृत्वात यावेळी अशोक वाटिका समोर आज दिनांक 14 एप्रिल रोजी भीम जयंतीनिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादनासाठी आलेल्या भीम सैनिकांना पाणी वाटप व बुंदी वाटप करून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आदरांजली वाहिली. यावेळी आम आदमी पार्टीचे पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज बाबा साहब की जयंती के ऊपर आम आदमी पार्टी की तरफ से सभी को मुबारकबाद पेश करते हैं और साथ ही देश को एक संदेश देना चाहते हैं आम आदमी पार्टी की तरफ से कि बाबा साहब का जो संविधान है, वो आज खतरे के अंदर है. इसके मद्देनज़र जो जो बाबा साहब ने जो हमारे लिए कुर्बानियाँ दी है, उनकी कुर्बानियों को लाज रखते हुए 2024 के अंदर सभी ने पूरी ईमानदारी के साथ में बाबा साहब के संविधान को बचाने का प्रयास करना चाहिए, लोकतंत्र को बचाने का प्रयास किया, क्योंकि आज लोकतंत्र जो है वो बाबा साहब की देन है और उनकी then की लाज रखने के लिए हमने आज जो है तो बाबा साहब के संविधान को बचाने का पूरा प्रयास करना चाहिए. ऐसी मैं तमाम अकोला के, पूरे हिंदुस्तान के लोगों से विनंती करता हूँ.
बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त सर्व अकोल्यावासीला आम आदमी पार्टीकडून फार फार शुभेच्छा. बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदवी स्वराज्याचे संस्थापक शिवाजी महाराज, शाहू महाराज व महात्मा ज्योतिबा फुले यांच्या विचारधारेवर संविधानाची निर्मिती केली. संविधानामध्ये जे प्रस्थापित होते त्यांच्याकडून संविधानावर लोकसभेत व राज्यसभेत मंजुरी मिळून बाबासाहेबांनी एक मोलाचा वाटा पूर्ण भारतीय जनतेसाठी दिला व या भारतीय जनतेला बाबासाहेबांच्या या संविधानामुळे जे शोषित परिवार होते त्यांना फार मोठा फायदा झाला. पुनश्च मी बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त आम आदमी पार्टीकडून फार फार शुभेच्छा अकोल्यावासियांना देतो. धन्यवाद. आज आम्ही अशोक वाटिका येथे पाणी वाटप व बुंदीचे लाडू वाटपाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, जेणेकरून अकोलावासीय जनतेला एक सेवेचा आम्ही उपक्रम दिलेला आहे.